नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्याच्या गृह खात्याने माजी आमदार आणि मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षतेत करण्यात आलेल्या कपातीवरून सध्या महायुतीत सध्या अंतर्गत धुसफूस सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. या निर्णयाचा सर्वाधिक फटका शिंदे गटाला बसला होता. शिंदे गटाच्या जवळपास 20 आमदारांच्या सुरक्षतेत लक्षणीय कपात करण्यात आली आहे. मात्र त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांचे Z+ सुरक्षा कवच कायम ठेवण्यात आले आहे. यावरून सध्या शिंदे गटात देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी नाराजीचे वातावरण असल्याची चर्चा ही राजकीय वर्तुळात रंगली आहे. एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतच्या आमदारांचा गट Uddhav Thackeray यांच्याविरुद्ध बंड करून बाहेर पडला तेव्हा त्यांच्या जीवाला धोका असल्याच्या कारणामुळे शिवसेनेच्या आमदारांना वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था प्रदान करण्यात आली होती. वाय दर्जाच्या सुरक्षेअंतर्गत या आमदारांच्या सुरक्षेसाठी 3 शस्त्रधारी पोलीस सुरक्षा रक्षक आणि पोलीस वाहन तैनात होते. याशिवाय या आमदारांच्या निवासस्थानी पोलीस संरक्षण पुरवण्यात आले होते. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असेपर्यंत हा दर्जा कायम होता. मात्र पोलिसांच्या विशेष संरक्षण विभागाने आढावा घेऊन शिंदे गटाच्या या आमदारांना एक्स दर्जाची सुरक्षा पुरवण्याचा निर्णय घेतला. यामध्ये आमदारांच्या सुरक्षेसाठी फक्त एकच शस्त्रधारी पोलीस सुरक्षा रक्षक तैनात असेल. त्यामुळे तितके दिवस आजूबाजूला सुरक्षेचा डामडौल असण्याची सवय झालेल्या शिंदे गटाच्या आमदारांचा हिरमोड झाला होता. शिंदे गटाचे माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या दिमतीला तर 48 पोलीस सुरक्षा रक्षक होते. मात्र गृह खात्याच्या निर्णयामुळे आता तानाजी सावंत यांच्याकडे फक्त एक सुरक्षा रक्षक उरला आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना पुणे पोलीस आयुक्ताचा विरोध असूनही तानाजी सावंत यांनी हट्टाने 48 पोलीस सुरक्षा रक्षक पदरी बाळगले होते. मात्र तानाजी सावंत यांनी त्यांच्या सुरक्षेचा बडेजाव संपुष्टात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात शीतयुद्ध सुरू असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर ST महामंडळाच्या अध्यक्षपदी परिवहन सचिवांची नियुक्ती केली होती. त्यानंतर उदय सामंत यांनी उद्योग खात्यांच्या धोरणात्मक निर्णय प्रक्रियेत आपल्याला विश्वासात घेतले जात नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली होती. तसेच मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील आपत्ती व्यवस्थापन समितीत एकनाथ शिंदे यांना सुरुवातीला स्थान देण्यात आले नव्हते. यानंतर आता शिंदे गटाच्या आमदारांच्या सुरक्षेत कपात करण्यात आली आहे. या एकापाठोपाठ घडणाऱ्या घटनांची मालिका पाहता देवेंद्र फडणवीस यांच्याकडून शिंदे गटाचे महत्त्व कमी करण्याचे प्रयत्न सुरू असल्याची कुजबूज ही राजकीय वर्तुळात रंगली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.